नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर पाऊस येतो या तीन चार दिवस झाले, एवढा पाऊस येतोय की विचारायचं काम नाही. आमच्याकडे पार तळी वगैरे भरायला लागले ते आता. तीन दिवस झालं सतत पाऊस चालू आहे, सतत. कसलंच म्हणजे इकडं तिकडं तर अजिबात व्हायला येई नाही बघा तुम्ही, सारखं सतत पाऊस चालू आहे. जणू का असं वाटतंय की आपण कोकणात राहायला हाय का काय एवढा, म्हणजे उन्हाळा इतका कडक गेला एक आठवडा, आणि नंतर जो पाऊस चालू झाला, पावसाळ्यात पण असा पाऊस पडला नाही बहुतेक गेल्या वर्षी. पावसाळ्याच्या अगोदरच एवढा पाऊस पडतोय की विचारायचं काम नाही. चला तर तिकडे जाऊया, काय चाललंय कोणाचं काय चाललंय बघूया. मस्त वाटतंय पण असं कसं वाटतंय तुम्हाला गावाकडचं वातावरण सांगा. पावसात भिजायला पण भारी वाटतंय. आणि पोरी इकडंच आहेत, तिथं इथं काय होतंय या घरात कोंडल्यासारखं होतंय ना, मग इथं थांबा नाहीतच. असं थोडासा पाऊस इकडं तिकडं झाला की लगे पळत सुट्ट्यात इथं इकडं. कोणाचं काय कोणाचं काय चाललंय बघूया. मी तर दोन दिवस झाले इकडं आलीच नाही. पाऊसच एवढा आहे की काय विचारायचं काम नाही. तळं भरलंय आमच्या इथलं तळ, ते पण दाखवते, पण आता सध्या पाऊस चालू आहे. मोबाईल भिजतोय माझा.
अरे मग झालंय का त्यात तिथून? मग येऊ का?
आणि आमच्या बापूंची जेवायसाठी घाई चालली आहे.
येऊ का मग?
हो का, छत्री घेऊनच फिरत्यात इथं.
हो, पाऊस येतोया, लय येतोय हो पाऊस, काय करावा.
<laughs> हा, कोण कोण भिजला माझा?
असू द्या, सुखी रागाड्या पावसा पाण्याचं रे, काही नाही होय अश्विनी.
मग काय, वसा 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 करू नका ना.
हा नाही नाही, निवांत ह्या का, जग जग नको डोक्याला काय नको, चटणी भाकरी असली तरी जगत या.
<laughs> मग काय,
आता मेलेली मेलीच की हो, कुठलं ते तळे का काय मला नाही कळत, तिथलं गावच बसलं हो, वाईट वाटतंय बघताना, हाय का नाही अश्विनी?
हो नाही असंच होतं डोंगर भागात ह्यात.
असत पण आता काय करावं आपण तरी, आपल्याला काय करावं येतंय. हा
मग काय, आपलं म्हणजे कसं आपण हाय.
हो, पटांगणाला या मुंबई पुण्याला बी लय पाऊस आहे म्हणते ती कुठं बी.
हम्म, मुंबईला नाही, पुण्यात जास्त आहे
हा, तिकडे चिपळूण कुठं काय नोन बाय नोन, असू द्या कसं असेल तसं होय.
सगळी. बर बर, जेवायचंय, पोरींला बोलवाय आली.
हा, जीवली का नाही तू? बर बर, न्या जा. ए बोलू का रे रेश्मा?
कुणाला बोलवायचंय?
हा, पाहुणे आलं.
आणि इकडे ह्यांचं कसं चाललंय, ज्ञानूचं जेवण चाललंय. काय चाललंय बाया?
चपाती झाल्या, गळा
आत्या
बाहेर
खिडक्या भरत असताना अयो पाऊस गारच लागायला लागला.
पाऊस येतो.
असू द्या तर पोरींचं काय चाललंय बघूया.
हम्म.
पोरींला आली जेवायला बोलवा. आणि हे आमचे हे इकडं आते काय म्हणता,
काय नाही चाललंय आता, चपात्या झाल्या.
कसं वाटतंय पावसाचं?
आता काय वाटतंय सांगायचं सोयीच नाही.
ऐका ना, गेल्या वर्षी आमच्या पावसाळ्यात तळ भरलं नव्हतं, ते आत्ताच भरलंय दोन तीन दिवसात.
सुरुवातीला मग पुढं तर काय व्हायचंय कोणा.
सुरुवातीलाच तळ भरलंय. लय पाऊस
लय पाऊस आहे, तळ आले लागले आता भरायला.
भरायला आहे का नाही,
तरी थोडा पाऊस पडला.
तळ भरायला आलंय आता.
सुटायला लागले आता.
असू द्यात तर. आणि आमचे हे एक जणाची दहा किलोची ऑर्डर होती लोणच्याची, ह्याला सासवडला, तर तिकडे गेल्या ते सकाळी सहा वाजताच उठून लोणचं
गेलाय वय.
फार गेलं असत्याला.
द्यायला. हो तर
आणि भिजून जाईन की अहो.
पोचले बी तिथं, जेवण वगैरे झालं बी, आणि तिथून आता रिटर्न निघाले बी.
हे ज्ञानेश्वरी टाक वर, मी मोबाईल चार्जिंग करून आलो.
कशा पाय गेला ते?
गाडीवरच गेलं. सकाळी सहा वाजताच गेले. सकाळी जरा पाऊस उघडला होता एक तासभर,
उघडला होता.
ही ठेवा आत्याने लोणचं चार्जिंगला लावलं.
तर येतील माघारी आता
पावसात गेल्यात. को- कुठल्या गाडू गेल्यात?
त्यांच्याच.
होय.
असं त्या ताईंची ऑर्डर होती बऱ्याच दिवसाची दहा किलोची.
हम्म.
आम्ही बसनी ह्यानी द्यायला येईल म्हणलं, पण बसवाले हे पण काय घेईना, मग त्याच्यामुळं ते म्हणले मीच जाऊन देऊन येतो. तर गेले सकाळी. हाय हाय इथं पुरींचं काय चाललंय बघते. आणि ह्यांचं हो का इथं अण्णा तर आमचा झोपीतच आहे. हो का अण्णा झोपलाय, हिचं चाललंय खेळायचं आणि हिचं चाललंय लॅपटॉप बघायचं. का बंद केलं? होय चला जेवायला, जेवाय चला.
मी गाड्या लावते.
ए लॅपटॉप चार्जिंग होती, बंद कर बाय.
ऐ चल,
उठले की बाया बसते ती बघत ती लॅपटॉपला, तर नको नको केलंय नुसतं.
नको नको केलंय नुसतं बया, आता काय करावं. असू द्यात तर काय नाही, काढला एक पावसा पाण्याचा व्हिडिओ.
काय घ्यायचंय?
अजून आज तर कपडे धुतली नाही तर मी नुसती धुवून टाकायची कुठं, बाहेर पण सगळीकडे पाऊस.
एक किलो.
दोन दिवसाची धुतलेली घरात बाज ठेवली आणि त्या बाजूवर टाकल्यात इथं, अजून ती काय वाळलेली नाही. तर मग नुसती वली करून ठेवण्यापेक्षा पुरींला म्हणलं वेगळी ठेवा, पाऊस उघडल्यानंतर ऊन वगैरे पडल्यानंतर मग कपडे धुयला येतील चांगले, है ना बाय. बायनी धुतल्यात आणि पावसातच भिजतात इथं.
हम्म, बरोबर.
असू द्यात तर सगळीकडेच पाऊस आहे, सगळ्यांनी काळजी घ्या पावसाची.
सांडगे द्यायच्यात का?
मम्मी थांबा, माझं गाड्यांचं हे होते.
चल की जेवायला, भूक लागली आहे मला.
थांबलं.
असू द्यात तर बाय सगळ्यांना.
काय लसूण?
व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि हिचं चाललंय रिप्लाय द्यायचं, सांडगं वगैरे लसूण आहे ना बाई.
हम्म.
आज नाही पण उद्या पॅक करून द्यावं लागेल.
उद्या पॅक, उद्या हां आज रविवार आला, उद्या सोमवार आला. मला पण हाय पॅकिंग वगैरे.
लसूण द्यायचं आहे काय?
तरी काल ते सकाळी सकाळी, परवा दिवशी रात्री आम्ही दहा वाजेस्तोवर पॅकिंग केली. काल सकाळी सकाळी पोस्टाचे पोस्टाने टाकले आणि ह्याचे कुरिअरच्या कुरिअरला टाकून आले. ते पन्नास पंचावन्न होते बॉक्स ते.
हं. माझं पण टाकलंय की.
आता उद्याच्याला पॅकिंग करायची सोमवारी.
उद्या पॅकिंग करून काय असेल ते द्यायचं.
उद्या पॅकिंग करून उद्या संध्याकाळपर्यंत गेलं पाहिजे आपलं हे.
पाठवायचं हा.
आहेत ऑर्डरी, असू देत तर बाय सगळ्यांना.
बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.